कर्क राशी मासिक राशिभविष्य एक ते तीस सप्टेंबर. कर्क राशी मासिक राशिभविष्य एक ते तीस सप्टेंबर. कर्क राशीला सप्टेंबर महिना कसा जाणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. कर्क राशीचे स्वामी चंद्रमा आहे, तुमच्या दुसऱ्या घरात आहेत चंद्र व बुध, तिसऱ्या घरात केतू व शुक्र, आठव्या घरात शनी, नवव्या घरात राहू तर अकराव्या घरात गुरु विराजमान आहेत. कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात थोडे नर्म असेल. तुम्हाला पोटाच्या तक्रारी जाणू शकतात. लांबच्या प्रवासात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. तुम्हाला कोणतीही मोठी समस्या नसेल पण आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. शिक्षण. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना चांगला जाईल. तुमचे ज्ञान वाढेल. तुमची खूप स्वप्ने असतील पण राहू तुमच्या अभ्यासात गोंधळ करतील. तुम्ही आपल्या मनाचेच ऐका. तुम्ही सकारात्मक विचार करा. अभ्यासासाठी दूरचा प्रवास करावा लागू शकतो. तीन. प्रेम जीवन. कर्क राशीच्या प्रेम जीवनात तुम्हाला तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्या अनावश्यक वाद होऊ शकतात पण तुमचे प्रेम कमी होणार नाही. तुमच्या प्रेमभावना चांगल्या असतील मात्र रागावर नियंत्रण ठेवा लागेल. तुमच्या अनावश्यक वाद होऊ शकतात पण तुमचे प्रेम कमी होणार नाही. तुमच्या प्रेमभावना चांगल्या असतील मात्र रागावर नियंत्रण ठेवा. गैरसमज वाढू देऊ नका. वैवाहिक जीवनात तुम्हाला काळजी घ्यावी लागेल कारण शनी आठव्या घरात आहे. व्यवसाय आणि करिअर. कर्क राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्य चांगली साथ देईल. तुम्ही शुभ कार्य, खरेदी, महत्त्वाचे निर्णय, मीटिंग, प्रवास करू शकता पण याचे फळ तुम्हाला धीम्या गतीने मिळेल. कर्क राशींच्या व्यक्तींचे करिअर चांगले असेल. तुम्हाला कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो जे लाभदायक असतील. विदेशी यात्रा घडतील. नोकरी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन किंवा पगार वाढ मिळू शकते. तुम्हाला कामाचा थोडाफार आळस वाटेल म्हणून कामात अपेक्षापेक्षा कमी लाभ मिळेल. कर्क राशीच्या व्यापाऱ्यांना या महिन्यात चांगला लाभ होईल. तुमच्या व्यवसायाची प्रगती होईल. डेली इन्कम चांगला होईल. तुमची गुणवत्ता वाढेल. तुमची ज्ञान वाढेल. कर्क राशीच्या व्यावसायिक जीवनात चांगले फळ मिळेल. एकूणच कर्क राशीला सप्टेंबर महिना उत्तम शुभ फलदायी ठरेल. धन्यवाद.